नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. काल एकोणीस जून होतं, राहुल गांधी यांचा पंचावन्नावा वाढदिवस. बरोबर पाच वर्षांपूर्वी आम्ही त्यांच्यावरती त्यांच्या पन्नाशीच्या निमित्ताने एक व्हिडिओ केलेला होता. तेव्हा लोकसभेची दुसरी निवडणूक होऊन गेली होती. राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली दोन हजार चौदामध्ये पहिली निवडणूक झाली. दोन हजार एकोणीसची निवडणूक चौकीदार चोर है या नावानं त्यांनी गाजवली. ते प्रकरण सु सुप्रीम कोर्टामध्ये गेलं. राहुल गांधींना सुप्रीम कोर्टाचे असं मत आहे, असं चूक बोलल्याच्याबद्दल लेखी स्वरूपात माफी मागावं लागली. ह्या पार्श्वभूमीवरती त्यांचा जो पन्नासावा वाढदिवस आलेला होता आणि त्यावेळेस व्हिडिओ करत असताना आम्ही ही अपेक्षा व्यक्त केलेली होती की राहुल गांधी हे नेते म्हणून एक तर पहिली गोष्ट म्हणजे जबाबदारी घेणार आहेत की नाही. प्रत्यक्ष युपीएच्या काळामध्ये मनमोहन सिंग पंतप्रधान होते तेव्हाही राहुल गांधींनी कुठलंच सरकारी पद म्हणा किंवा मंत्रीपद म्हणा स्वीकारलं नाही, खातं स्वीकारलं नाही, काम करायची पद्धत समजून घेतली नाही. गांधी घराण्याचा सगळ्यात मोठा दोष असा आहे की त्यांना सरळ पंतप्रधानच व्हायचं असतं. त्यांना बरं त्याच्यामध्ये ज्यांची क्षमता होती इंदिरा गांधी सारख्यांचं त्यांचं निभून गेलं. राहुल गांधींची क्षमता नव्हती हे लगेच सिद्ध झालं, कारण की सहानुभूतीच्या लाटेत मिळालेल्या चारशे पंधरा जागा पुढच्याच निवडणुकीमध्ये अर्ध्यापेक्षा कमी होऊन एकशे सत्त्याण्णव झाल्या, तरी त्या इतक्या मोठ्या होत्या. म्हणजे तितक्या जागांवरती तर सरकार स्थापन करता आलं असतं. इतक्या जागा तेव्हाही होत्या हरल्याच्या नंतर सुद्धा. इंदिरा गांधी हरल्या तेव्हा सुद्धा त्यांना आणीबाणीच्या नंतरच्या निवडणुकीत दीडशेपेक्षा जास्त जागा होत्या. आज विचार करायसारखी वेळ आहे. जे कोणी काँग्रेसचे समर्थक आहेत, पाठीराखे आहेत, राहुल गांधींच्या नेतृत्वाचं कौतुक करतात. दोन हजार चौदा झालं, एकोणीस झालं, चोवीस झालं, सलग तीन निवडणुका झालेल्या आहेत. राहुल गांधींना अजूनही आपल्या पक्षाचे तीन आकडी खासदार निवडून आणता आलेले नाहीये. आणि हे कमी पडलं म्हणून की काय, आज त्यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा विचार करावा लागणार आहे की तुम्ही त्यांना किती दिवस तरुण नेतृत्व म्हणत बसणार आहात. तुम्ही त्यांना किती दिवस युवराज सारखा जो शब्द मोदी उपहास करताना वापरतात, शहजादे, अरे तुम्ही कधीतरी जबाबदारी घेऊन बरं केंद्रातलं जाऊ द्या, आजपर्यंत इतक्या ठिकाणी त्यांची सरकार आली आणि गेली. आत्ताही सध्या कर्नाटक असो, तमिळनाडू असो आणि हिमाचल असो, तीन राज्यात का होईना त्यांची सरकार आहेत. कर्नाटकसारखं मोठं राज्य त्यांच्या हातामध्ये आहे. मग एक फार साधी गोष्ट होती, बाकीची सगळी टीकाकारांची सगळं पूर्ण बाजूला ठेवायचं काय म्हणणं आहे ते. तुमच्या हातामध्ये जे राज्य होतं त्या राज्यामधला कारभार तुमच्या दृष्टीनं जसा आहे तसा चांगला उत्कृष्ट तुम्ही का नाही करून दाखवा. लोकांच्या दृष्टीनं काय आहे ते सगळं बाजूला ठेवा. उदाहरणार्थ तुम्हाला पेन्शन ते जी स्कीम होती सगळी हिमाचल प्रदेशमध्ये, तुम्हाला जेव्हा सगळं आर्थिक पूर्णपणे समस्या निर्माण झाली, आजही आलेली, कारण की तुम्ही ज्या पद्धतीने त्या सगळ्या पेन्शनरच्या ह्याच्यामध्ये वाढ केलेली होती आणि सरकारी तिजोरीवरती प्रचंड प्रमाणात त्याचा परिणामकारक झाला. हीच गोष्ट तुम्ही कर्नाटकामध्ये महिलांना जे त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करायचे ती जी स्कीम होती, ह्या सगळ्या जाहीर करणं सोपं आहे. जेव्हा तुम्ही विरोधात असता, जेव्हा तुम्ही सत्तेवरती नसता, तुम्ही तेव्हा ह्या सगळ्या गोष्टीच्या बाबतीमध्ये काय वाटेल तसं बडबड करू शकता. पण जेव्हा तुम्हाला सत्ता येते, आज दोन वर्ष उलटून गेलेत, कर्नाटकामध्ये तुमचं सरकार आहे, या सगळ्या काळामध्ये तुम्हाला कर्नाटकातला कारभार आदर्शवत असा का नाही उभा करून दाखवता आला? हे जेव्हा सगळे लोक बोंबा मारतात ना, तेव्हा ते हे विसरतात. मोदी जेव्हा स्वतः गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि जेव्हा केंद्रामध्ये युपीएचं सरकार होतं, त्या संपूर्ण दहा वर्षाच्या कालखंडामध्ये दोन हजार चार पासून चौदा पर्यंत युपीएचं सरकार केंद्रामध्ये होतं आणि राज्यामध्ये गुजरात राज्यामध्ये नरेंद्र मोदी मुख्यमंत्री होते. या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी गुजरातचा कारभार वेगळ्या पद्धतीनं करून दाखवला की नाही, प्रशासनाची वेगळी घडी बसून दाखवली की नाही, शेतीचा जी डी पी चार टक्केच्या पुढे नेऊन दाखवला की नाही, नर्मदा धरणासारखं सगळ्यात मोठं धरण, किंवा जेव्हा रस्ते करायचा विषय आला, नॅशनल हायवेज करायची जर समजा जबाबदारी केंद्रीय याची असली तरी राज्याच्या पातळीवरती त्यांनी तेव्हाच या सगळ्या रस्त्यांची स्थिती इतकी चांगली करून दाखवली होती की नंतरच्या काळामध्ये जेव्हा केंद्रामध्ये त्यांचं सरकार आलं तेव्हा ते फक्त त्याचं स्टेटस बदलणे, ऑलरेडी रस्ता त्याच पद्धतीचा होता प्रचंड मोठा असं. दोन हजार सात आठ मध्ये गुजरातमध्ये एका कामासाठी आम्ही गेलो असताना राजकोटला रस्ता तितका मोठा वाटायला लागलाय, प्रचंड मोठा नॅशनल हायवे वाटावा असं, आणि त्या तुलनेमध्ये तसं नॅशनल हायवेची पाटीच दिसेना. तेव्हा म्हणजे दोन हजार आठची गोष्ट आहे, मोदी पंतप्रधान झाले दोन हजार चौदाला, तेव्हा तिथल्या स्थानिकांनी मला सांगितलं की या ठिकाणचे सगळे रस्ते कसे, बहुतांश महत्वाचे रस्ते हे नॅशनल हायवे सारखे कसे बनवून ठेवलेले आहेत आत्ताच. म्हणजे कल्पना करा तुम्ही ही किती दूरदृष्टी होती. मग आता ह्याच्या उलटी परिस्थिती, केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे आणि कर्नाटक राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार. राहुल गांधी काँग्रेसचे आता एका अर्थाने निर्विवाद नेते तेच आहेत, कारण की कोणी पदावरती कोणी बसो, प्रत्यक्ष निर्णय तर राहुल गांधीच्या हातानंच होतात. मग त्यांनी कर्नाटकामध्ये रस्त्यांच्या पातळीवरती किंवा महिलांच्यासाठीच्या कुठल्या योजनांच्या बाबतीमध्ये, कुठल्याही बाबतीमध्ये अशी एखादी योजना प्रत्यक्ष राबवली आणि यशस्वी करून दाखवली असं का घडत नाही? किंवा मी तुम्हाला गुजरातचं दुसरं कांडला पोर्टचं उदाहरण देतो, किंवा सिंगूरवरती जेव्हा अडचण निर्माण झाली तेव्हा तातडीनं तो सगळा प्रकल्प गुजरातमध्ये शिफ्ट करा, मी सगळी मदत करतो, आणि त्यांनी ती करून पण दाखवली. कांडला बंदर विकसित करायचा असताना तेव्हा केंद्रामध्ये सत्ता नव्हती मोदींची, तरीही त्यांनी गुजरात राज्याच्या पातळीवरती सगळे प्रयत्न करून त्या ते पोर्ट कसं विकसित केलं.
मग जर आता कर्नाटकाला सुद्धा समुद्र किनारा आहे, मग आता विरोधकांच्या राज्यामध्ये जाऊ त्रिवेंद्रमला, विझिंगमला ते नवीन जे प्रत्यक्ष सगळ्या डीप पोर्ट तयार केलेलं आहे, भारतातलं सगळ्यात म्हणजे खोल असलेलं पहिलंच असं विरोधकांच्या राज्यामध्ये. मग काँग्रेस म्हणजे कर्नाटकला समुद्र किनारा असताना ही गोष्ट कर्नाटकाच्या बाबतीमध्ये का नाही घडू शकली? कितीतरी गोष्टीत तुम्हाला मी अशी उदाहरणं देऊ शकतो. जेव्हा भाजपची सत्ता केंद्रात नव्हती, राज्यात होती, तेव्हा त्यांनी जशा आणि ज्या गोष्टी केल्या, आज उलट काँग्रेसची सत्ता राज्यामध्ये आहे काही राज्यांमध्ये आणि केंद्रामध्ये नाही, तर त्यांना उदाहरण म्हणून हे असं करून का दाखवता येत नाही? आत्ताची गोष्ट आहे, मी त्यांच्यावरती हा व्हिडिओ करतोय आणि राहुल गांधी गायब आहेत. राहुल गांधी सातत्यानं परदेशी निघून जातात. जेव्हा काही देशामध्ये काहीतरी समस्या चालू असती, निवडणूक असती, निवडणुकीचे निकाल लागत असतात. आता बिहारची निवडणूक तोंडावरती आहे. खरं तर नेता हा चोवीस तास नेता असतो. नेत्याला अशा मनमानी सुट्ट्या घेता येत नाहीत आणि विशेषतः जेव्हा उच्च पदस्थ नेता असतो, म्हणजे तो मुख्यमंत्री आहे किंवा तो पक्षाचा अध्यक्ष आहे किंवा पक्षाचा म्हणजे पंतप्रधान आहे, राष्ट्रीय अध्यक्ष आहे, या सगळ्या पदांना चोवीस तास काय, चोवीस दुने अठ्ठेचाळीस तास काम आहे. आणि या पार्श्वभूमीवरती राहुल गांधी आज त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी गायब आहेत. बिहारची निवडणूक तोंडावरती आहे. ज्या कन्हैया कुमारला त्यांनी नेता म्हणून समोर केलेलं आहे, त्या कन्हैया कुमारला लालू प्रसाद यादवांचा पक्ष स्वीकारला तयार नाही आणि कन्हैया सुद्धा ते लालू प्रसाद यादवांचे चिरंजीव तेजस्वी यांचं नेतृत्व स्वीकारायला तयार नाही. इंडिया आघाडीतला वाद आत्ताच समोर आलेला आहे नुकताच. मग राहुल गांधींना नेता म्हणून त्याच्यावरती काही तोडगा काढायचा आहे की नाही? किंवा आत्ता दिल्लीची गोष्ट सांगतो मी तुम्हाला. सगळे वाद झाले, सगळं बोलून झालं, शेवटी ती सत्ता गेली आम आदमी पक्षाची तर गेलीच, पण यांचे सगळ्यांचं डिपॉझिट जप्त झालं. मग तेव्हा तुम्ही त्याच्या आधीच्या लोकसभा निवडणुकीसाठी आम आदमी पक्षाबरोबर कशासाठी त्यांना इंडिया आघाडीत घेतलं होतं? नंतर तुम्ही स्वतंत्रपणे लढा ही बोंब केलेली होती तुमच्याच, म्हणजे तेव्हा लोकसभेच्या वेळेसच, पण तुम्ही तेव्हा ते ऐकलं नाही. आणि नंतरच्या परिस्थितीमध्ये तर काय सगळ्यांच्या समोर आहे. कुठल्याच धोरणामध्ये सातत्य नाहीये किंवा इंडिया आघाडीच्या बैठका तरी झाल्या का? एक सगळे बोंब काय केलं जात होती की राहुल गांधींना तुम्ही विरोधी पक्ष नेता होऊ दिलं नाही. बरं, आता काय परिस्थिती झाली? राहुल गांधींना विरोधी अधिकृतरित्या विरोधी पक्ष नेता हे पद मिळालं, कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा मिळाला, पंतप्रधानांच्या जवळपास त्यांना सगळा प्रोटोकॉल आहे सगळे, तर त्याचा ते काय उपयोग करून घेतात? महाराष्ट्रामधली गोष्ट मी तुम्हाला सांगतो. देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या विरोधी पक्ष नेते पदाचा उपयोग करून सत्ताधाऱ्यांना सळो की पळो करून सोडलं. सचिन वाझेच्या संदर्भातले सगळे अडचणीचे मुद्दे जे बाहेर बोलता येत नव्हते ते संसदेच्या त्या विधिमंडळाच्या पटलावरती उपस्थितही केले, त्या सरकारला घेरले, ते सरकार पाडून दाखवलं.
मग आता तुम्ही स्वतः विरोधी पक्ष नेते आहात, केंद्रामध्ये आहात, इतकं महत्वाचं पद तुमच्या हातात आलेलं आहे. गेल्या एक वर्षामध्ये राहुल गांधी यांनी प्रत्यक्ष विरोधी पक्ष नेते म्हणून संसदेमध्ये केलेलं एक तरी चमकदार भाषण मला दाखवा, एक तरी महत्वाचा काही मुद्दा उपस्थित केला. पुन्हा तेच बावळसारखे मुद्दे, एक शक्ती है हम उससे लढना चाहते हैं, हिंदू धर्मामध्ये काय त्यांची बडबड वाटेल तशी. आणि आता पाच पंचवीस सगळे एवढे मोठे खटले अंगावर घेतलेले आहेत. कशामुळं? तर तुम्हाला अतिशय बेजबाबदारपणे वक्तव्य केल्याबद्दल. सावरकरांच्या बाबतीतला असो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बाबतीतला असो, सगळ्या प्रकरणात तुम्ही बघा वाटेल तसं बोलायचं आणि अडचणीमध्ये यायचं. आणि आता नरेंद्र सरेंडर, आता ताबडतोब ताजा किस्सा आहे. राहुल गांधी पंचावन्न वर्षाचे झालेले आहेत. एक जबाबदार व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्यापेक्षा वयानं लहान असलेले किंवा थोडेफार बरोबर असलेले अमित शहा असो किंवा योगी असो किंवा महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस असो, हे सगळे त्यांच्यापेक्षा वयानं लहान तरी आहेत किंवा जेमतेम बरोबरचे तरी आहेत, आणि ते त्यांच्या पक्षामध्ये महत्वाची भूमिका निभावायला लागले. तर अजून तरीही तुम्ही तुमच्या पक्षामध्ये शहजादे आणि युवराज आणि त्याच पद्धतीनं वावरत असाल तर काय करायचं? पंचावन्नाव्या वाढदिवसाच्या निमित्त त्यांना शुभेच्छा, त्यांना सुबुद्धी देऊ असं तर काही आता म्हणता येणार नाही, कारण की आम्ही म्हणून काही उपयोग नाही त्याचा. राजकीय दृष्ट्या त्यांना काहीतरी चांगलं सुचव असंही कसं म्हणावं काही कळत नाही. विरोधी पक्ष बळकट पाहिजे, विरोधी पक्ष सुज्ञ पाहिजे, हे सगळं लोकशाहीसाठी चांगलं असलं तरी जर त्या प्रत्यक्ष नेत्याच्याच मनात नसेल तर कोण काय करावं? तरी आपण अशी अपेक्षा व्यक्त करूयात, राहुल गांधी येत्या उरलेल्या चार वर्षाच्या काळात तरी विरोधी पक्ष नेता म्हणून तरी आपली भूमिका सक्षमपणे निभावताना दिसतील. इथेच थांबूयात. धन्यवाद.